झालं ना
झालं का?
दाखव ना परत. शिक ना दोन तीन वर्ड. काला कोरियन मध्ये काय म्हणतात?
चिपकात ग हे, असं मध्ये चिपकात.
नाही.
थोडा चिपका.
जेवणाला इकडं शिकले मी, बेसिक आहे.
काय काय?
बेसिक कोरियन चाललंय.
अच्छा, मला वाटलं तू बोलली जेवणाला इकारा शिकरा काहीतरी
स्वरा फोन.
कपडे घेऊन ठेवले पण सुकवले नाही म्हणलं नंतर
बोलते असं मला वाटलं.
काय?
सुकवून.
पाच हजार तुझे कपडे उद्या दिसायचे नाही.
नाही, वरती नाही सुकवणार, इथं स्टँड ठेवणार.
ते आवाज कमी करा.
स्वरा, स्वरा द्यायचीच नाही तर.
सेम.
याच्यामध्ये काय स्टाईल घेणार तुला?
गेले पण लाईव्ह.
माही मर्जी. मग लगेच
मग तुला का मी अशी वाटले का?
बेइज्जती करते.
सेम सेम आहे काय?
अशी नाही कशी इज्जत करते.
गॅस फास असताना खपात खप होत यार, वैतागलो या गॅस.
सेम आहे काय? सेम आहे काय?
तो मन भरले आता त्या गॅस पासून.
हा.
तू गॅस बदल, नवीन वर्षात बदल.
अल्फाबेट, अल्फाबेट. मग कोणता अल्फाबेट?
मला काय माहिती.
नुसतं तू शिकून घे ना.
डिस्काउंट ऑफर चालू असेल.
हा, हे मी शिकलोय यार. आज तर केली मी, थोडीशी झाली.
काय शिकला?
ड्रॉइंग.
मी पण शिकले.
मग चांगली गोष्ट आहे.
माहिती
मी माझ्या मम्मीची काढली आहे, चुलतीची काढली आहे.
चुलतीची लई मस्त काढली.
काय पोर बोलत.
अरे, डोळे नव्हतं आलं. चुलत्याच्या पोराची काढली आतापर्यंत नाही, एकदम बारीक पाण्याची बराबर आली.
स्वराच ऐकून घ्या.
शी, मेंढक गेला त्याच्यात.
नाही तर.
बघ, मागं करून बघ, उडाला ते.
मेंढक नाही, ते ते पाला येतो.
मेरे मन को
चव लागत असेल का त्याला? शी, काय खात
मग किती मस्त लागतो. सगळी खातात, काही नाही, गावची सगळी खातात.
काय?
ठाकरे लोक.
कोकणातले खातात तशी ते पण.
मी अर्धा जाऊन आलो तो तिकडे कोणती डिश नव्हती अशी खायला.
ती त्यांची त्यांची त्यांनी बनवली आहे, तुला नाही माहिती गप.
त्यांनी तुला खायलाच दिली नाही.
कधी बघितली की तरी.
त्यापेक्षा आमच्या म्हाताऱ्या याच्या चुलीवर हे करीत खेकड्याचं घालून ते बरं.
माहेर आला.
तू खातो का?
ते कचरा फिचरा टाकून गार गेलाय मग.
तू खातो? खेकड्याचं कालवण खातो?
तुला नाही आवडत नाही, दुसऱ्यांना आवडत असं.
हाय सिद्धेश, कसा आहेस?
सगळी कशाच?
तो मित्र, याचा मित्र आहेस का तू? सांग. लपवतो काय रे तू? तुला ऐकायला जातो तू काय बोलत होते. मजेत, मी पण एकदम मजेत. ॲडव्हान्स सगळ्यांना. कशाच्या? तू काय घातले कानामध्ये इकडे?
बाळी आहे बाळी.
अगं बाई, याने कानातले घातले कानामध्ये.
खुशीची फुलं घातली.
कानातली नाही, खुशी खुली.
मग काय पोरण झाली.
अच्छा, मी पण एकदम मजेत आहे. खूप दिवसांनी.
स्टूल.
ए छोटा बच्चा ईशानला काय बोलत होती? ऐक ना, तिकडे घे. तिथं काय म्हणत होता तुला?
गप्प बस.
म्हण ना.
लागलं म्हणलं तुला खूप गप्प बस.
म्हण ना. ही चष्मा फोडून टाकली.
झालं? बनलं, बनवलं.
सर बघ फोड किती दाखव.
जेवण नाही झालं अजून, जेवण करायचं आहे. तुमचं झालं का जेवण सगळ्यांचं?
ए मम्मी, सांग ना, तुला काय वेळ चालत होतं यार.
काय म्हणतो हा?
काय म्हणलं?
त्रास देते तिला.
आता मम्मीला प्रँक
अहो, एक काय पोर काय बोलत होत ट्युशन मध्ये तिला, ती म्हणती चष्मा फोडून टाकली.
पोरं मस्ती करतायत, त्यांच्या गप्पा रंगल्यात चांगल्या.
सर म्हणतो हे फोड के डाल किती का? ऐकलं तू? सर ऐकलं?
आता उद्या तुझ्या ट्युशनवाली पण सगळे ऐकतील.
सुट्टी आहे उद्या.
परवा ऐकतील.
सुट्टी. कोण बघणार आहे?
परवा पण सुट्टी.
सर बघन.
बघू तू त्याला.
ते ऐकून खरंच बघन.
बघू दे, बघायलाच पाहिजे.
नाही बघून.
कोणाचं? माझं?
हम्म.
तूच म्हणलं
अरे,
तुला बडबड बडबड करतो ना त्याच.
काय बोलते यार.
जोक मारतो, जोक मस्त.
मी नाही मारला, मलाच नाही सांगितलं. काय माहिती काय हसती.
हा, मस्त मारलं तू.
का हसती?
यांनी खाला का नाही, यांच्या डोक्यावर बांधणार आहे सगळ्यांच्या.
काय?
ए, आम्ही नाही बोलत तुला एवढा पास्ता बनवायला.
आम्ही पण नाही म्हणलो. आम्ही म्हणतोय की आम्हाला बाहेर घेऊन चला सायकल चालवायला आणि वफल खायला.
आम्ही जेवढं जाईल पोटात तेवढं खाईल.
हा,
हा,
काय खायला?
वफल खायला.
ते मला म्हणत होती, आज वफल खायचं व मम्मीला सांग वफल केलं म्हणलं हा.
ओके ओके.
त्या मम्मीला ऑर्डर करायला सांग ना.
सांग, ती नाही ऐकत. ती मावशी एकदा तयार झाली का, मावशी म्हणली का ती लगेच तयार होती.
का नाही ऐकत?
मग एका पाया उभी राहते, चला चला जाऊ, चला चला.
Thank you Rupesh.
धन्यवाद. Thank you, धन्यवाद ना.
नमस्कार.
हा,
तुझ्या मम्मीला ऑर्डर करायला सांग वफल.
मावशी रेडी झाली पाहिजे तरच ती रेडी होते.
ती कशाला रेडी ऑर्डर कर म्हणते तर.
ती नाही ऐकत, ती म्हणती कायला हे ते फलानं ढिमकानं.
मी मावशीने ऑर्डर करायचं का?
नाही, मावशी तयार झाली पाहिजे जायला बाहेर हिंडायला.
मग
मावशी तयार झाली.
हिंडायला.
आज काही स्पेशल नाहीये, आज पास्ता पार्टी आहे.
काय स्पेशल नाही
काही स्पेशल नाही आज.
आहे ना?
काय?
अंडा. मी घरी मस्त कुळबीचं कालवण केलं.
त्याने अंडा दिले तर
मी कुळबीचं कालवण केलं, मस्त खाल्लं.
तू एकटीच खाल्लं?
हा ना.
कालवण कोणी केलं होतं?
मी कसं माय हाताने.
कसं बनवलं होतं?
हाताने.
फालतू जोक मारतोस मग.
तू असं त्यांना प्रश्न विचारला तर तुला
कांदा टमाटर.
आता कसं बनवले रेसिपी नको विचारू.
असं बोल ना, रेसिपी कसं
रेसिपी विचारा ना.
मग मी रेसिपीच विचारलं ना.
बनवलं हाताने बनवलं.
कांदा टमाटर घेतला, जिरा टाकलं, फ्राय केला, कांदा टमाटर फ्राय केला.
विचारते कुणाला
हा.
त्याला ते मग ग्रेव्ही सारखं केलं.
ए, दरवाजा बंद कर.
आणि त्याला मसाला लावून, झिंग्याला, प्रॉन्सला मसाला लावून त्याला इडलीला टाकलं.
कोळंबीची रेसिपी ऐकते मी.
आणि मग त्याच्यानंतर त्याला शिजवलं.
हम्म.
10-15 मिनिटांनी काढलं, मग खाल्लं.
आणि मीठ जर जास्त.
एकट्यानेच खाल्लं?
नाही, खुशीने खाल्लं.
तू नाही खाल्लं का मग?
अच्छा.
खाल्लं ना. मग नंतर आल्यावर, ट्युशन वरून आल्या, अंड बनवलं.
हं?
अंड उकडलं, अंड कापलं मधून, बिल काढलं, अंड्याला घी याच्या मक्खन मध्ये फ्राय केला मसाला लावून आणि मग त्याच्यात ते बिल.
रेसिपी चालू आहे एकावर एक. कोळंबीची रेसिपी झाली, आता अंडा फ्रायची रेसिपी आहे. मी SB हाय. सांग अजून कशाची रेसिपी?
नाही येत.
सत्य आहे.
आता नाही याच्याकडे रेसिपी, संपल्या याच्या रेसिपी सगळ्या.
बटाट्याची रेसिपी सांग.
बटाट्याची सांग, बटाट्याची भाजी कशी बनवायची?
नाही येत. नाही येत.
भाकरी, चपात्या कशा?
हा. पीठ मळायचं, मीठ टाकायचं, लाटायच्या, 5-10 मिनिटं मुरून द्यायचं.
पीठ मळून कस काय मीठ टाकणार? पहिले मीठ टाकायचं पिठात.
मीठ टाकायचं, पाणी टाकायचं, मळायचं, थोडा वेळ मुरून ठेवायचं आणि मग लाटायच्या.
कितवीला आहे तू?
सातवीला.
सातवीला आहे तू. सर, पीठ कसं मळायचं?
हा.
येतं मला. पीठ घ्यायचं, मीठ टाकायचं, पाणी टाकायचं, मळायचं.
लय नाही पाणी टाकायचं, गाळ्यात करायचं.
हा.
गाळ नाही करायचा. अजून?
चहा येतो, मॅगी ती.
मॅगी येते त्याला बनवता, चहा येतो बनवता.
शी, कच्च येते.
कच्चं नाही पाहिजे, शिजवायचं आपण शिजवून करू शकतो, चांगलं करतो.
स्वरांनी पण मॅगीचा एक्सपेरिमेंट केला होता आता.
छी. I don't like it.
बकरी.
बकरे नाही.
चलो, इस बात पे हम लाइव से चले जाते हैं. हमको भी कंटाला आता है.
खाल्ला.